रोज एक सफरचंद खाल्लं तर डॉक्टरांची गरजच पडणार नाही असं म्हणतात. हे खरं आहे का? चला जाणून घेऊया. सफरचंदात भरपूर फायबर असतं, जे पचन सुधारतं आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवून देतं. यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि सर्दी खोकल्यापासून संरक्षण करतं. पोटॅशियम हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवतं आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. सफरचंदात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील वाईट फ्री रॅडिकल्स नष्ट करून कॅन्सरचा धोका कमी करतात. रोज सफरचंद खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल लेव्हल कमी होतो आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. वजन कमी करायचं असेल तर सफरचंद खूप फायदेशीर आहे, कारण यात कमी कॅलरीज असून ते पटकन पोट भरल्यासारखं वाटतं. त्वचेसाठी सफरचंद उत्तम आहे. यातली नैसर्गिक पोषक तत्व त्वचेला तजेला आणि चमक देतात. मेंदू ताजेतवाने ठेवण्यासाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सफरचंद खूप उपयुक्त आहे. मुलांसाठी आणि वृद्धांसाठी हे फळ एकदम योग्य आहे, कारण यात कॅल्शियम असून हाडं आणि दात मजबूत होतात. म्हणून रोज एक सफरचंद खा आणि आरोग्याची नैसर्गिक हमी घ्या. तुम्ही सफरचंद खाणं सुरू कराल?